यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चविष्ट असा उपवासाचा बटाट्याचा किस. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन बटाटे किसून घेतलेले आहे आणि हे पाण्यामध्ये टाकलेले आहे, जेणेकरून याचा कलर म्हणजे लालसर नाही पडणार. थोडी हिरवी मिरची ठेसून घेतलेली आहे, दोन मिर दोन मिरच्या ठेसून घेतलेल्या आहे आणि इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. चला तर आपण आता बटाट्याचा किस तयार करायला सुरुवात करूया. कढई तापलेली आहे, यामध्ये आपण आता तेल टाकूया. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता, काहीच हरकत नाही. तर इथे मी हे तेल टाकलेलं आहे, याला दोन मिनिट तापून द्यायचं आहे. यामध्ये मी ही हिरवी मिरची जी ठेसून घेतली आहे ती टाकते. हिला थोडंसं परतून घेऊया दोन मिनिट. तुम्हाला जर साबुदाणा खायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही बटाट्याचा किस करू शकता, खूप चविष्ट लागतो. तर मिरची चांगली परतलेली आहे. यामध्ये आता आपण हा बटाट्याचा किस आहे तो टाकूया. याच्यातलं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. पूर्ण पाणी निथून घ्यायचं आहे या किसमधून. याला आपण थोडंसं पलटून घेऊया. यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. मिक्स करून घेऊया. या किसला आपण वाफेमध्ये झाकण देऊन पाच मिनिटं थोडंसं वाफून घेऊया, जेणेकरून किस थोडा नरम होईल. तर इथे मी पाच मिनिट बटाट्याचा किस वाफून घेतला आहे. तर इथे मी बटाट्याचा किस पाच मिनिटं वाफून घेतला आहे. हा एकदम मस्त नरम झालेला आहे. यामध्ये मी ह्या शेंगदाण्याचा कूट टाकते, मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला बटाट्याचा किस इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.